नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपले सर्वांचं स्वागत आहे. आपण आज क्रियापदावरचे आलेले प्रश्न बघणार आहोत विविध परीक्षांसाठीचे. Abhyas Katta ॲपवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी हॅपी न्यू इयर ऑफर चालू आहे. पोलीस भरती असेल, gramsevak भरती, कृषी सेवक भरती, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका आणि एमपीएससीचे विविध कोर्सेस याला या ठिकाणी माफक शुल्कात प्रवेश चालू आहे. Abhyas Katta ॲपची लिंक खाली दिलेली आहे. आज क्रियापदावरचे प्रश्न बघायचे आपला विविध सरळ सेवेच्या एक्झामला आले आणि मला वाटतं हे लेक्चर बघितल्यावर तुमचा क्रियापदावरचा प्रश्न नाही चुकणार. हा टॉपिकच लय महत्वाचा आहे. कंसातील क्रियापदाचं योग्य रूप सांगा असं म्हटलं तुम्हाला. काल रात्री एकसारखा विजांचा कडकडाट होणे. आता इथे काल हा शब्द वापरला ना, याच्यानुसार पुढे तुम्हाला क्रियापद काल होतो, होईल, झाला, होणार. एक नंबरचा प्रश्न आहे. काल हे म्हटल्यावर काय, कालचा विषय भूतकाळात घडतोय म्हणजे झाला. काल रात्री एकसारखा विजांचा कडकडाट झाला. पुढे पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी, क्रियापद ओळखा. आम्हाला काय सवय लागली आहे की वाक्याचा शेवट क्रियापदाने होतो, वाक्याची सुरुवात नामाने होते, पण तसं नसतं. शिवबा, शिवबा नामे, पाषाण नामे, पठार नामे, वरती शब्दयोगी अव्यय आहे. इथे पेटविले, पेटवण्याची क्रिया कशाची घडते? पेटवण्याची क्रिया घडते आहे. तुम्ही म्हटले पाषाण पठारावरती शिवबांनी, काय क्रिया पूर्णच होत नाहीये, क्रियेला अर्थच भेटत नाहीये, क्रियेचा प्रमुखच वाक्यात नाहीये. ते पेटविले जे आहे ना ते या ठिकाणी क्रियापद आहे. अवकाळी पावसाचा पिकाला तडाखा बसला, शब्दाची जात तुम्हाला विचारली बघा, बसला. नाम, क्रियापद, सर्वनाम, विशेषण. तीन नंबरचा प्रश्न आहे. बसला काय? बसला नाम तर नाहीये, सर्वनामही नाहीये, विशेषणही नाही. बसला ही या ठिकाणी क्रियापद आहे. रात्री आजीने मुलांना राजाची गोष्ट सांगितली, क्रियापद ओळखा. बघा, सांगितली आजीने रात्री, रात्री काय नाम आहे, आजी नाम आहे, मुलांना नाम आहे, सांगितली क्रियापदे. क्रियापदाचा अर्थ माहित तुम्हाला? क्रिया व्यक्त करणारा शब्द, क्रियावाचक शब्द, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द. म्हणजे क्रियापद हे वाक्यातलं सगळ्यात महत्वाचं पद आहे, हे लक्षात राहू द्या. आणि क्रिया जर अपूर्ण असेल, ते दाखवत असेल तर त्याला आम्ही धातू साधित म्हणतोय, त्याला आम्ही कृदंत म्हणतोय. पुस्तक आपल्याकडे स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं, टीसीएसचं मराठी इंग्रजी प्रश्नसंचाचं पुस्तक आहे, तुम्ही ते घेऊ शकतात. डोळ्यांनी बघतो, ध्वनी परिसतो कानी पदी चालतो, या वाक्यामध्ये क्रियापद कोणती आहे? प्रश्न भारी आहे, फसवणार आहे, क्लरिकलला आलेला प्रश्न आहे. बघतो पदी डोळ्यांनी परिसतो चालतो बघतो, डोळ्यांनी कानी पदी बघतो चालतो ध्वनी. या ठिकाणी ध्वनी हे क्रियापद नाहीये, पहिला गोष्ट मुद्दा. कानी हे क्रियापद नाहीये, पदी हे क्रियापद नाहीये, परिसतो चालतो बघतो हे तीन क्रियापद या ठिकाणी आहेत, लक्षात ठेवा. खाली वाक्यातलं क्रियापद ओळखा.
कालपासून मुसळधार पाऊस पडतो. पडतो काय या ठिकाणी? कालपासून काय आहे? काल हे काय हो? काल, काल, उद्या, उद्या, आज. काल हे खरं म्हणजे हे क्रियाविशेषण अव्यय सुद्धा आहे ते. मुसळधार पाऊस कसा आहे? मुसळधार हे विशेषण आहे, पाऊस नाम आहे आणि पडतो हे या ठिकाणचं क्रियापद आहे. पाहिल्याबरोबर कळायला पाहिजे, काही फार अवघड प्रश्न आहे असं मी म्हणत नाही. क्रियाविशेषणामध्ये काल येतो आहे, मुसळधार येतो आहे, कसा पडतोय पाऊस? काल चांगलाच पाऊस पडला आमच्याकडे. वाक्यातलं क्रियापद सांगा. काल तुम्हाला कळालं की हे काल काय आहे? चांगलाच, चांगला हे काय आहे? विशेषण आहे. आणि काल हे क्रियाविशेषण अव्यय आहे. पाऊस नाम आहे. आमच्याकडे, आमच्या, आमचा, आमचे, आमचे हे सर्वनाम आहे. राहिला विषय पडला, पडला हे क्रियापद. आता मला वाटत नाही की तुमचं या ठिकाणी उत्तर चुकतील. अजून पुढे काही प्रश्न बघितल्यावर लक्षात येईल. मित्रांनो, हॅपी न्यू इयर ऑफर आहे. दोन हजार चोवीसच्या सालाची सुरुवात तुम्हाला करायची abhyas katta ॲपवर प्रवेश घेऊन. जिल्हा न्यायालय भरतीचा नवीन कोर्स आणलेला आहे आपण. आरोग्य भरतीचा, आरोग्य सेवक, आरोग्य सेविक विजयश्री बॅच आहे. gramsevakची विजयी भव बॅच आहे. पोलीस भरतीची या ठिकाणी नवीन बॅच आता आपण चालू केली आहे. तेरा हजार जागांची भरती या ठिकाणी होणार आहे. त्याची संपूर्ण तयारी आपल्याला करून घ्यायची. खाकी बॅच त्या ठिकाणी आहे. तलाठीची संपूर्ण बेसिक बॅच आहे. दारूबंदीची बॅच आहे. सरळ सेवा पुरवठा निरीक्षक असेल किंवा इतर विविध पदं त्यासाठीची सुपर बॅच आहे. कृषी सेवकची फास्ट ट्रॅक बॅच तुमच्यासाठी आहे. जॉईन होता येईल. abhyas katta ॲप आहे, डाउनलोड करून घ्या. या ठिकाणी जाऊन तुमचा अभ्यास सुरू करा. पुढे जातोय. तो संध्याकाळी घरी आला, क्रियापद कोणतं? संध्याकाळी घरी तो आला. संध्याकाळी बघा, संध्याकाळी काय हो मला सांगायचंय, म्हणजे शब्दाची कोणती जात इथून तुम्हाला सांगता आलं पाहिजे, महत्वाचं आहे. घरी काय, तो काय, इथे क्रियापद आलाय, पण इतर मला ऑप्शन मधल्या प्रत्येकाच्या जाती सांगता आलं पाहिजे. संध्याकाळ हे काळ दर्शवत आहे, क्रियाविशेषण आहे. क्रिया कधी घडते, कशी घडते, कुठे घडते. घर नाम आहे, सर्वनाम तो आहे. त्याने मोडले ते सुंदर लाकडी खेळणे, क्रियापद ओळखा. तुम्हाला शेवट खेळण्याने झाला ना, मग संपला ना विषय. हम्म मोडून ताडून मोकळे नाही नाही नाही. नऊ नंबरचा प्रश्न आहे. त्याने मोडले ते सुंदर लाकडी. लाकडी तर काय, लाकडी विशेषण आहे, सुंदर विशेषण आहे. क्रिया मोडण्याची करते म्हणून मोडले ही क्रियापदे. ज्या क्रियापदाचा अर्थपूर्ण होण्यास, ज्या क्रियापदाला अर्थपूर्ण होण्यास टिंबटिंबची जरुरी असते त्याला आम्ही काय म्हणतोय? सकर्मक क्रियापद म्हणतोय. अर्थपूर्ण व्हायचं आहे. कशाची जरुरी आहे? सर्वनामाची, नामाची, कर्माची, विशेषणाची. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. ज्या क्रियापदाला अर्थपूर्ण होण्यासाठी कर्माची जरुरी असते त्याला आम्ही सकर्मक क्रियापद असं म्हणतो आहे.
आणि ज्याला कर्माची जरूरत नाहीये त्याला आम्ही अकर्मक क्रियापद असं म्हणतोय. आमच्या संघानेच जिंकली ढाल या वाक्यातलं क्रियापद ओळखा. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, आमच्या तर सर्वनाम आहे, संघ नाम आहे, ढाल नाम आहे, क्रियापद कोणतं आहे? जिंकण्याची क्रिया करते, जिंकली हे या ठिकाणी क्रियापद आहे. गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात, क्रियापदाचा प्रकार कोणता? बघा, तुम्ही म्हणाल क्रियापद तर शिकवतात आहे, पण काय इथे विद्यार्थ्यांना हे एक नाम आहे, व्याकरण हे एक हे सॉरी कर्म आहे, विद्यार्थ्यांना कर्म आहे. या वाक्यामध्ये दोन कर्म आहे, एक प्रत्यक्ष आणि एक अप्रत्यक्ष. प्रत्यक्ष कोणतं, व्यक्तिवाचक कोणतं, वस्तुवाचक कोणतं, ते मला सांगायचं आहे. व्यक्तिवाचक तुम्हाला माहिती, विद्यार्थी व्यक्ती म्हणून ते व्यक्तिवाचक, व्याकरण वस्तुवाचक. याच्यातही प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष. प्रत्यक्ष जास्त महत्वाचं असतं. मला उत्तर द्यायचे, दोन कर्म म्हणून याला आम्ही द्विकर्मक क्रियापद असं म्हणतोय. आता बघा, द्विकर्म कशाला म्हणतोय? दोन कर्माची गरज ज्या त्या ठिकाणी आहे त्यामध्ये मग प्रत्यक्ष कर्म, अप्रत्यक्ष कर्म. विद्यार्थी हे अप्रत्यक्ष कर्म आहे, व्याकरण हे प्रत्यक्ष कर्म आहे. वस्तुवाचक कर्म नेहमी प्रत्यक्ष कर्म असतात, तर व्यक्तिवाचक हे नेहमी अप्रत्यक्ष कर्म असतात. पुढे विभय उभयविध क्रियापद कशाला म्हणणार तुम्ही? एक क्रियापद जेव्हा सकर्मक आणि अकर्मक असे दोन्ही पद्धतीने चालतंय, सकर्मक मध्ये कर्म आहे, अकर्मक मध्ये कर्म नाही, तर क्रियापदाचा प्रकार पुन्हा एकदा तेच, तोच प्रश्न रिपीट आहे. गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात, तोच प्रश्न I T I ला आलाय, तोच प्रश्न म्हाडाला आलाय. आणि मित्रांनो, असे रिपीट रिपीट येणारे प्रश्न जर तुम्हाला व्यवस्थित सोडवायचे असेल तर तुमच्याकडे अभ्यास कट्टाच्या नोट्स असल्या पाहिजे. मग त्यामध्ये तुम्हाला स्पेशल वेगवेगळ्या परीक्षांच्या टेस्ट सिरीज सुद्धा आपण देतोय. त्यासोबत मग गणित बुद्धिमत्ता, जी के, मराठी व्याकरण, इंग्लिश, करंट अफेअर्स हे सगळं त्याच्या टेस्ट आणि त्याच्या नोट्स देतोय. हा नंबर आहे फोनपे, गुगल पे, पेटीएम, दोनशे नव्याण्णव रुपये तुम्हाला पेमेंट करून या नंबरला स्क्रीनशॉट पाठवायची आहे. तुम्हाला सगळं मटेरियल व्हॉट्सअपला भेटणार आहे. abhyas katta नावाचा ॲप आहे, हे ॲप तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. या ॲपवर जाऊन सुद्धा तुम्ही विविध बॅचेसला जॉईन होऊ शकतात. नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहे आणि हॅपी न्यू इयर ऑफर या ठिकाणी तुमच्यासाठी सध्या ऑन आहे, तिच्यात तुम्हाला प्रवेश घेता येईल. आईने आपल्या बाळाला निजवले, क्रियापद ओळखा म्हटले. बघा, आता खरं म्हणजे क्रियापदाचा प्रकारही तुम्हाला ओळखता आला पाहिजे. निजवले हा क्रियापदाचा कोणता प्रकार आहे मला सांगा. तुम्हाला क्रियापद हे कळणार आहे, पण प्रकार मला सांगा, कमेंट करा, लक्षात येईल माझे की तुमचा अभ्यास किती आहे. खालील वाक्यातलं क्रियापद ओळखा. मी रोज एखादे पुस्तक वाचतो, मी वाचतो एखादे पुस्तक, काय क्रियापद कोणते आहे? क्रियापद क्रिया वाचण्याची आहे, वाचतो हे या ठिकाणी क्रियापद आहे. ज्या क्रियापदांचा अर्थ पूर्ण होण्यास कर्माची गरज असते त्यांना आम्ही कोणते क्रियापद म्हणतो? कर्माची गरज आत्तावरती बघितलं ना आपण. बघा, एक कर्माची गरज असेल, कर्माची गरज नसेल, दोन कर्म असतील, मूळचे कर्म असेल त्यांना सिद्ध म्हणायचं, बदल होऊन आले असेल त्यांना साधित म्हणायचं, कर्माची गरज असेल त्यांना सकर्मक म्हणायचं, कर्माची गरज नसेल त्यांना अकर्मक म्हणायचं. इथे उत्तर एक येत आहे.
क्रियापद ओळखा. तो नेहमी, ती नेहमी जोरात पळते. बघा, नेहमी ती जोरात पळते, क्रियापद कोणतं आहे? क्रिया कशी घडते? क्रिया पळण्याची घडते. पळते हे क्रियापद पाहिजे. सर्वनाम ती आहे, ती हे द्वितीय पुरुषाचे एक सर्वनाम आहे आणि इथे नेहमी, जोरात ही क्रिया विशेषण आहेत. क्रिया कशी घडते? जोरात घडते. क्रिया कधी घडते? क्रिया नेहमी घडते. म्हणजे कधी कशीची उत्तर जी आहेत तीही आम्हाला जमली पाहिजेत. स्वार्थ, आज्ञार्थ, विद्यार्थ, संकेतार्थ वाक्यातील खालीलपैकी कोणत्या घटकाशी संबंधित आहे असं तुम्हाला विचारलंय. कर्ता, विशेषण, क्रियापद, कर्म काय आहे? अठरा नंबरचा प्रश्न आहे. उत्तर तुम्हाला द्यायचे आणि उत्तर जमली पाहिजेत. मग काय येणार आहे? हे ही क्रियापद आहे. ही काय आहेत? क्रियापद आहेत, लक्षात ठेवा. स्वार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थी, संकेत, अर्थावरून पडणारी. पुढे सकर्मक क्रियापदाचं उदाहरण ओळखा. सकर्मक ज्याच्यामध्ये कर्म आहे. राम चालताना पडला, सुरेश पेरू खातो, कविता लवकर झोपते, सविता धावते. तुम्हाला इथे सविता धावते मध्ये तर कर्म नाहीच आहे, सरळ सरळ. राम चालताना पडता, चालताना हे काही कर्म नाहीये. कविता लवकर झोपते हे काही कर्म नाहीये. कर्म कुठे? सुरेश पेरू खातो इथे कर्म आहे. काय खातो? पेरू खातो. पुढे जातोय आपण. सकर्मक मध्ये कर्म असतं. सुरेश पेरू खातो, कर्म आहे. राम चालताना पडला, राम करताय, पडला क्रियापदे. पडण्याची क्रिया कर्त्यावर घडते म्हणून वाक्यात कर्म नाही, लक्षात घ्या. पडतो कोण आहे? रामच पडतोय ना. कविता लवकर झोपते, झोपते कोण आहे? कविता. म्हणजे इथे सुद्धा कर्म नाहीये, लक्षात ठेवा. तुम्हाला स्मार्ट अभ्यास करावा लागेल. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड त्यांचं हे टी सी एसचं पुस्तक आहे, त्याच्यातून तुम्हाला अभ्यास करता येईल. क्रियापद ओळखा. बहीण भावाला खेळवते कोणता प्रकार आहे बघा. म्हणजे खेळवते हे क्रियापद आहे, पण कोणतं? शक्य, सिद्ध, प्रयोजक यापैकी नाही. वीस नंबरचा प्रश्न आहे. खेळवते, बहीण स्वतःने खेळवते, भावाला खेळवते म्हणजे दुसऱ्याकडून एखादी क्रिया करून घेतली जाते, स्वतःने करते, त्याला मी प्रयोग म्हणतोय. वाक्यातील कर्ता ती क्रिया स्वतः करत नाहीये, ती क्रिया तो दुसऱ्या कोणाला तरी करायला लावतो आहे, त्याला आम्ही प्रयोजक म्हणतोय. क्रियापदाचा प्रकार ओळखा. बघा, आजारपण संपल्यामुळे आता मला थोडी चालवते आणि मी म्हटलं की मला चालवत नाही आजारपणामुळे, तरी सुद्धा ते त्याच्यातच जातं. सिद्ध, शक्य, प्रयोजक यापैकी नाही. प्रश्न भारी आहे. त्याला ते पॉसिबल आहे. पॉसिबल आहे म्हणजे शक्य आहे. अशक्य असेल तरी क्रियापद शक्यच असतं, लक्षात ठेवा. क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दाला आम्ही काय म्हणतो आहे? नाम, विभक्ती, धातू, कर्म. बावीस नंबरचा प्रश्न आहे. क्रियापदातलं प्रत्ययरहित मूळ शब्द जो आहे त्याला आम्ही काय म्हणतोय? त्याला आम्ही धातू असं म्हणतो आहे. क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दाला आम्ही धातू म्हणतोय. धातू हा क्रियापदातला मुख्य क्रियादर्शक शब्द आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. आई मुलीला भरतकाम शिकवते, क्रियापदाचा प्रकार सांगा. शिकवते कोणाला शिकवते? मुलीला. काय शिकवते? भरतकाम. बघा या ठिकाणी दोन कर्म आले. <laughs> दोन कर्म आले की काय होतं? दोन कर्म आले की ते अकर्मक तर नसणार, जे काय ते कर्म आहे. उभयविध म्हणजे क्रियापद दोन प्रकारे सकर्मक आणि अकर्मक असं काम करत असेल तर इथे दोन कर्म आहे, म्हणजे हे द्विकर्मक क्रियापद आहे. आता द्विकर्मकचं उदाहरण कोणतं असं तुम्हाला विचारलंय. त्याला थंडी वाजते, आजींना तिला गोष्ट सांगितली, आरोही लाडू खाते, तृप्ती चहा पिते. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा द्विकर्मक क्रियापदाचं उदाहरण कोणतं? त्याला थंडी वाजते इथे तर नाहीये दोन कर्म. आरोही लाडू खाते इथेही नाहीये, तृप्ती चहा पिते नाही. आजीने नातीला गोष्ट सांगितली, नातीला आणि गोष्ट, इथे द्विकर्मक क्रियापद आहे. मराठी महाराष्ट्र राज्याची राज्यभाषा आहे. क्रियापद ओळखा. महाराष्ट्र आहे राजभाषा मराठी. पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. क्रियापद कोणतं आहे? आहे हे क्रियापद आहे. आहे हे क्रियापद आहे. किती छान चित्र, कशाला खोडतोस? क्रियापदाचं रूप ओळखा. खोडतोस, खोडणे, मूळ रूप ओळखा म्हटलंय. खोडणे, पुसणे, मिटवणे, सोडणे. आता खोडतोस या नावातच त्याच्यामध्ये धातू कोणता आहे? खोड हा धातू आहे. मग त्याचं मूळ रूप कोणतं राहील? सव्वीस नंबरचा प्रश्न आहे. खोड मधलं मूळ रूप खोडणेच राहील ना. पूस मधलं पुसणे मधलं पूस, सोडणे मधलं सोड, मिटवणे मधलं मिटव किंवा मीठ. क्रियापद नसलेला पर्याय सांडणे, निथळणे, गुपित, भुरभुरणे. मला वाटतं एवढं सोपं नको. बघा बरं, सांडणे जिथे न बाणाचा न आलाय ना ते क्रियापदाची. निथळणे, भुरभुरणे, बस संपला विषय. सोपी टेक्निक दिली तुम्हाला मी, सोपी. जे प्रश्न आले ना ते करा आधी राव, बस. स्मार्ट स्टडी करायला शिका. मिक्सर कशाला? मी पाट्यावरच चटणी वाटते. क्रियापद कोणतं? पाट्यावर वाटते, चटणी, मिक्सर, क्रियापद. क्रिया कशाची घडते? वाटण्याची घडती आहे. काय वाटण्याची? चटणी वाटण्याची. तुम्ही प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदान करतात. शब्दाची जात शोधा. कर्ता, विशेषण, क्रियापद, कर्म. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे. मतदान करता, करता हा या ठिकाणचं क्रियापद आहे. कर या धातूपासून वाक्यातील क्रियापदाचा प्रकार सांगा. बघा, रमेश आंबा खातो, सकर्मक, अकर्मक, उभयविध, द्विकर्मक. खातो, काय खातो? आंबा खातो. किती कर्म आहे? एकच कर्म आहे. एकच असेल सकर्मक. कर्म आहे म्हणजे सकर्मक आहे ना. हम्म पुढे जातोय. खालील सकर्मक क्रियापद असलेलं वाक्य कोणतं? तो आज नगरला जाईल, शिला निबंध लिहिते, मी उपवास करतो, आज चंद्रग्रहण आहे. प्रश्न भारी बरं. तो आज नगरला जाईल, तुम्ही म्हणाल नगर कर्म कर्म आहे नाही. एखादी सिटी ही कर्म नसते. मी उपवास करतो, काय करतो मी? उपवास करतो, उपवास हे कर्म नाहीये. आज चंद्रग्रहण आहे, चंद्रग्रहण हे काही कर्म नाहीये. शिला निबंध लिहिते, यस लिहिते निबंध, निबंध या ठिकाणचं कर्म आहे, लक्षात ठेवा.
आज नगरला जाईल नगर. बघा ते नगर फसवत आहे. मी अपराध्यासारखे म्हणतो आणि कान पकडतो. प्रश्न भारी. क्रियापद शोधा आणि मला वाटतं कोणाचं चुकणार नाही. पकडतो हे या ठिकाणी क्रियापद आहे, म्हणतो हे सुद्धा क्रियापद आहे, पण ऑप्शन मध्ये फक्त पकडतो आहे. दोन्ही क्रियापद या ठिकाणी होते. Abhyas katta ऍप आहे. कंबाईन ग्रुप बी सी चा कोर्स या ठिकाणी तुमच्यासाठी आणला आहे. राज्यसेवेचा कोर्स या ठिकाणी आणला आहे. दोन हजार चोवीस ची तयारी आपण करतो आहे. टीसीएसचं इंग्रजी मराठी प्रश्न संचाचं हे पुस्तक आहे. स्पष्टीकरणासहित टॉपिक वाईज या ठिकाणी प्रश्न आहेत. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन विठ्ठल नागनाथ राऊतवर सरांचं हे पुस्तक नक्कीच तुम्ही घेऊ शकतात आणि आपला अभ्यास सोपा करू शकतात. चला या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.